अंबादास दानवे यांनी नवीन व्हॅनिटी व्हॅन खरेदी केल्यानंतर त्याची पूजा चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते झाली आहे. त्यामुळे लोकसभेच्या उमेदवारीवरून चांगलीच रणधुमाळी रंगलेली बघायला मिळत आहे. शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते आमदार संजय शिरसाट यांनी या संदर्भात अंबादास दानवे यांनी घेतलेल्या नवीन व्हॅनिटी व्हॅनचे उद्घाटन चंद्रकांत खैरे यांच्या हस्ते केले. याचा अर्थ त्यांची तयारीचे चित्र दिसत आहे आणि कदाचित त्यांच्यामध्ये कॉम्प्रोमाइज झालं असावं. दानवेंनी पुढे जावं आणि खैरेंनी त्यांना आशीर्वाद द्यावे असा संदेश त्यांना असावा अशी प्रतिक्रिया शिरसाट यांनी दिली आहे. बघूयात.
आज आमच्याकडे संभाजीनगरमध्ये व्हॅनिटी व्हॅन काहीतरी म्हणतात त्याला, अंबादास दानवेंनी विकत घेतली आणि त्याचं पूजा खैरेंच्या हस्ते केली. याचा अर्थ तुम्ही समजून घ्या, खैरेंना त्यांच्या ज्येष्ठत्वाचा सन्मान त्यांनी करायचा प्रयत्न केला आहे. मी का गाडी घेतली तर माझ्या गाडीमध्ये मीच बसणार आहे, मी शेजाऱ्याला बसवणार नाही. म्हणून लोकसभेच्या प्रचारासाठी कदाचित अंबादास दानवेंनी ती गाडी घेतली असावी आणि जर ते एकत्र आले तर आम्हाला कुणामध्ये भांडणं लावायचा काही प्रश्न येत नाही. परंतु मला असं वाटतंय की तयारीचा हा एक पूर्व भाग असावा, खैरेची समजूत कदाचित वरच्यांनी काढली असावी म्हणून त्यांनी आज तो एकत्रित पाहायला मिळालेलं ते चित्र आहे.
पण खासदारकी खैरेंनाच मिळणार यावर मात्र स्पष्टता दानवेंनी अजूनपर्यंत व्यक्त नाही केलेली.
अहो, व्हॅनिटी व्हॅन आणली, ती काय उगाच फिरायला आली का मेकअप करण्यासाठी आणली? त्यांना फिरायचं आहे. मी गाडी घेतली तर माझ्या गाडीमध्ये मीच फिरणार ना. खैरेंना आशीर्वाद देण्यासाठी त्यांनी पूजा त्याच्या हस्ते केलेली आहे. म्हणून चिंता करू नका, अंबादास दानवेची तयारी जोरदार चालू आहे असं एकत्र चित्र दिसतंय.
पण अ, ते जर दोघं एकत्रित आले तर तुमच्या उमेदवारीला ते एक चॅलेंज होईल. त्यांचे भांडण तेवढा तुमचा फायदा, पण ते एक मैत्री झाली तर तुम्हाला नुकसान.
ते दोघं एकत्रित आले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही. आमची निवडणूक कशी लढायची, कशी जिंकायची हे आम्ही ठरवू. त्यांनी त्यांची निवडणूक कशी लढायची आणि कशी जिंकायची हे ते ठरवतील. आणि निवडणुकीमध्ये कुणाला मतदान करायचं हे जनता ठरवेल. म्हणून जनतेला ठरवू द्या, तुम्ही स्वतःहून स्वतःला डिक्लेअर करून घेऊ देऊ नका. जनता ही कुणाला मतदान करायची त्यांनी मनोमन ठरवलेलं आहे. त्यांना ज्यांना मतदान करे करायचं आहे तेच खासदार होतील, बाकीचे होणार नाही, हे तेवढंच खरं आहे.
पण मातोश्रीवर पदाधिकाऱ्यांची जी बैठक झाली त्यातील नव्वद टक्के लोकांनी चंद्रकांत खैरेंच्या उमेदवारीला पसंती दिली. अंबादास दानवे तयारी करत आहेत या म्हणण्याला किती अर्थ आहे?
मातोश्रीवर काय झालं याबद्दल मला कल्पना नाही, ते मातोश्रीच्या अंतर्गत बाब आहे. अंबादास दानवे सुद्धा एक जबाबदार विरोधी पक्षनेता आहे. खैरेही मागचे चार पाच टर्म खासदारकीचे त्यांनी काढलेले आहेत, परंतु कुठं थांबावं कुठं चालावं याबाबतचा निर्णय हे त्यांच्या पक्षातले नेते घेतील, म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही.
आज दोघंही नेते एकत्रित आले, आनंदित पाहायला मिळाले.
कॉम्प्रोमाइज झाला असावं, खैरेंनी आशीर्वाद द्यावा, दानवेने पुढे चालावं, असं कदाचित त्यातला संकेत असावा किंवा संदेश असावा.
म्हणजे खैरे लोकसभा लढवणार नाही.
सांगता येत नाही ना, सांगता येत नाही. जर भांडणं मिटले याचा अर्थ कोणीतरी एकाने कॉम्प्रोमाइज केलं हा त्याचा अर्थ होतो. आणि खैरेंना एवढं मोठेपण देणं किंवा एवढा आदर सन्मान करणं हे अंबादास सारखा दानवेसारखा माणूस इतका सहजासहजी करणार नाही.
त्यांची दोघांची तयारी बघून तुमच्याकडे फारसं कोणी इच्छुक दिसत नाही असं चित्र दिसत आलं.
<laughs> त्यांची दोघांची तयारी झाली तर इच्छुकाची आमच्याकडची गर्दी वाढणार आहे, कारण की आम्हाला माहिती की पुढे इलेक्शनमध्ये त्यांच्यामध्ये काय होणार आहे.
नाही, तुमच्याकडून कोण कोण इच्छुक आहे?
भरपूर आहेत. आता ते अकरा तारखेला जेव्हा शिंदे साहेब येतील त्या टायमाला इच्छुक आपली मतं त्यांच्यासमोर मांडतील.
तर अकरा तारखेच्या मेळाव्यामध्ये उमेदवार जाहीर होऊ शकतो अकरा तारखेच्या
तुम तुम्ही तुम्ही इच्छुक आहेत का? नाही.
नाही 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 अकरा तारखेचा मेळावा हा पक्षाचा अंतर्गत मेळावा आहे.
मेळाव्यात?
कार्यकर्त्याचं मनोगत, असलेली लोकसभेची तयारी, आणखीन त्यासाठी करावं लागलेले आणखीन काही पर्याय याबद्दलच्या सूचना या कार्यकर्त्याकडून घेतल्या जातील आणि शिंदेसाहेब त्यांना मार्गदर्शन करतील.